नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवकाली 13 क्विंटल जास्तीत दर 25,000 रुपये जात आहे लोकल हळद. सेनगाव आवकाली 48 क्विंटल जास्तीत दर 11,700 रुपये जात आहे लोकल हळद. सांगली आवकाली 330 क्विंटल जास्तीत दर 14,800 रुपये जात आहे राजापुरी हळद. पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम आवकाली 4 क्विंटल जास्तीत दर 12,000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 25 क्विंटल जास्तीत दर 25,000 रुपये जात आहे लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती नांदेड आवकाली आहे 1173 क्विंटल जास्तीत दर 13,000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 2100 क्विंटल जास्तीत दर 12,500 रुपये. पुढील बाजार समिती पश्चिम अनसिंग आवकाली 55 क्विंटल जास्तीत दर 18,500 रुपये जात आहे हायब्रिड हळद.